श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या सगळ्यांचे Swami gandh या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संतान प्राप्तीचा जो अत्यंत प्रभावी असा उपाय आहे तो उपाय बघणार आहोत. हा उपाय जवळजवळ बऱ्याच भाविकांनी केलेला आहे व त्याची फलप्राप्ती त्यांना दोन ते तीन महिन्यातच झालेली आहे. हा उपाय ज्या स्त्रियांचा गर्भ राहत नाही, म्हणजे प्रेग्नन्सी राहून एक किंवा दोन महिने होतात आणि लगेच गर्भपात होतो, किंवा काही जणींना प्रेग्नन्सी राहतच नाही आहे, लग्नाला पाच वर्ष, सात वर्ष, आठ, पंधरा, सोळा, वीस कितीही वर्ष झाले असतील तरीही त्यांनी हा उपाय करून बघायचा आहे. अतिशय प्रभावी आणि दिव्य असा उपाय आहे. हा उपाय आपण महादेवाच्या मंदिरातच करणार आहोत, घरी करायचा नाही. तर हा उपाय करताना पती पत्नींनी दोघांनी सोबत असणं गरजेचं आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला अगदी दोन ते तीन महिन्यातच रिझल्ट येत असतात. हा उपाय मासिक पाळीच्या सातव्या दिवशी करायचा आहे. हा उपाय शिवमहापुराण कथेतील आहे व श्री प्रदीप जी मिश्रा जे आहेत त्यांनी हा उपाय सांगितला आणि हा उपाय बऱ्याच स्त्रियांनी केलेला आहे. तुम्ही त्यांचे अनुभव त्यांच्या कथेमधून ऐकू शकता. किती स्त्रियांना अनेक वर्षांनंतर अपत्य प्राप्ती झालेली आहे आणि झाले आहेत तर बहुतांश जुळे मुलंच झालेले आहे. तर ज्यांना पुत्र प्राप्तीची इच्छा आहे ते सुद्धा हा उपाय करू शकतात. म्हणजे जर अगोदर मुलगी आहे आणि नंतर मुलगा हवा असेल तर त्यांनी हा उपाय करायचा आहे. मुलगा मुलगी भेदभाव नाही, पण प्रत्येकाची इच्छा असते की एक मुलगी आहे तर दुसरा मुलगा असावाच आणि आपलं एक चौकोनी कुटुंब असावं. जर तुम्हाला पुत्र प्राप्तीची कामना असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय पहिल्यांदा मूल झालेलं आहे पण दुसऱ्यांदा जर दिवस राहत नसतील, काहीतरी मेडिकल प्रॉब्लेम झालेला असेल त्यावेळेस जरी केला तरी चालतो. तर उपाय कसा करायचा आहे हे आपण आता बघूया. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर लागणार आहे पांढऱ्या रुईचं जे झाड असतं त्याची मुळी लागणार आहे. ती मुळी आपल्याला कुठेही सहज उपलब्ध असते. दुसरी वस्तू लागणार आहे ती म्हणजे लाल कलरचा करदोडा किंवा लाल कलरचा धागा. तिसरी गोष्ट लागणार आहे पिंपळाचं पान. या तीन गोष्टी आपल्याला या उपायासाठी लागणार आहेत. अगदी इझिली आपल्याला ह्या गोष्टी कुठेही मिळून जातील. हा उपाय ज्या महिलांना करायचा आहे त्यांनी मासिक पाळीच्या सातव्या दिवशी हा उपाय करायचा आहे. सात दिवसांनंतर त्यांनी केस वगैरे व्यवस्थित धुवून मग महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. त्या अगोदर आपल्याकडे मुळी असणं गरजेचं आहे. सर्व वस्तू घरूनच तयार करून मग महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. पांढऱ्या रुईची मुळी आणताना ही मुळी आपल्याला स्वतःला आणायची आहे. कुणालाही दुसऱ्याला मुळी आणायला सांगू नका किंवा बाजारात विकत मिळते तर आणू का असं देखील विचारू नका, कारण हा उपाय आपण आपल्यासाठी करणार आहोत तर मुळी सुद्धा आपल्याला स्वतःलाच आणावी लागेल. पांढऱ्या रुईचं झाड हे कोणत्याही मंदिरात असतं म्हणजे असतं. महादेवाच्या मंदिरात किंवा गणपतीच्या मंदिरात तर हे झाड असतं. जर तुमच्या जवळपास कुठे नसेल तर ह्या मंदिरांमध्ये जाऊन तरी तुम्ही एक वेळेस बघून या. तर मुळी कशा प्रकारे आणायची? ज्या दिवशी आपल्याला मासिक पाळीचा सातवा दिवस असेल त्या दिवशी ज्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे त्या दिवशी दोघं पती पत्नींनी रुईच्या झाडाजवळ जायचे आणि तिथे रुईच्या झाडाला हळद कुंकू अगरबत्ती ओवाळून हात जोडून प्रार्थना करायची आहे. आपण ज्या कार्याबद्दल ती मुळी तेथून नेत आहोत ते कार्य सुद्धा आपल्याला त्या रुईच्या झाडाला सांगायचं आहे. असं म्हटलं जातं की रुईच्या झाडामध्ये गणपती बाप्पांचा वास असतो. आपल्याला गणपती बाप्पाला विनवणी करायची आहे व ती मुळी देण्याची परवानगी आपल्याला देवाकडून घ्यायची आहे. असंच आपण कोणत्याही झाडाची मुळी तोडू शकत नाही. अगोदर आपल्याला त्या झाडाची परवानगी घ्यावी लागते, तेव्हाच ती मुळी देखील कार्य करेल. तर परवानगी कशी मागायची किंवा विनंती कशी करायची, तर त्या रुईच्या झाडाला हळद कुंकू अगरबत्ती दाखवून हात जोडून रुईच्या झाडाजवळ उभं राहायचं आणि गणपती बाप्पांना सांगायचं की मला ही मुळी पुत्रप्राप्ती किंवा संतानप्राप्तीची इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मी ही मुळी नेत आहे, तरी माझी ही इच्छा आपण पूर्ण करावी. असं म्हणून ती मुळी थोडीशी जागा खोदून घ्यायची. वरचेवर असेल तर ठीक, पण जर खूप खोल असेल तर थोडं दगडाने ते खोदून घ्यायचं आणि मुळी अजिबात ब्लेड किंवा कात्री अशा वस्तूंनी किंवा कोणत्याही शस्त्राने कापायची नाही आहे किंवा तोडायची नाही. अतिशय बारीक आणि छोटीशीच मुळी आपल्याला लागते, कारण नंतर ती जेव्हा आपण कमरेला बांधतो तर काही दिवसांनी ती मुळी कोरडीच होते. तर जास्त अशी जाड किंवा मोठी मुळी देखील तुम्ही घेऊ नका, बारीक छोटीशी मध्यम आकाराची जर मुळी असेल तर चांगलंच आहे. तर अशी मुळी घरी आणायची. घरी आणल्यानंतर तिला व्यवस्थित स्वच्छ अशी धुवून घ्यायची. त्यानंतर महादेव मंदिरात जाण्याची तयारी करायची आहे. जर तुमच्या इथं घराजवळ पिंपळाचं झाड असेल तर एक कोवळं असं पिंपळाचं पान तुम्ही तोडून घ्यायचं आहे, किंवा नसेल तर महादेव मंदिरात जर असेल ते झाड तर तिथे गेल्यावर मंदिरात जरी ते एक पिंपळाचं पान तोडलं तरी चालतंय. तर मंदिरात जाताना आपली पूर्व तयारी म्हणजे एक तांब्याभर पाणी, हळद, कुंकू, भस्म, फुलं, अगरबत्ती, दिवा, ज्या गोष्टी आपण महादेव मंदिरात नेत असतो त्या गोष्टी महादेव मंदिरात सोबत घेऊन जायच्या आहेत. घरून आपलं आसन स्वतः घेऊन जायचं आणि आपल्या आसनावर बसूनच पूजा करायची आहे. तर महादेवाच्या मंदिरात गेल्यावर पूजा कशा प्रकारे करायची? सर्वात अगोदर महादेवाच्या पिंडीवर श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणून दोघं पती पत्नींना एक तांब्याभर पाणी महादेवाच्या पिंडीवर समर्पित करायचं आहे. आणि ते पाणी जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर समर्पित करतोय त्यावेळेस जलाधारीकडून ते पाणी एका वेगळ्या पात्रामध्ये जमा करायचं आणि ती वाटी बाजूला ठेवून द्यायची. त्याच्यानंतर महादेवाच्या पिंडीला भस्म लावायचं, सफेद चंदन लावायचं, अक्षता वाहायच्या, फुलं व्हायची, अगरबत्ती, दिवा ओवाळायचा. असं करून झाल्यानंतर हात जोडून आपण ज्या कार्यासाठी महादेव मंदिरात आलो आहोत ते कार्य महादेवांना सांगायचं. ज्या महिलेला हा उपाय करायचा आहे त्यांनी आपल्या उजव्या हातामध्ये ती मुडी पकडायची आहे व ती मुडी तुमरुका हे नाव घेऊन एकवीस वेळा महादेवाच्या पिंडीवरून गोल गोल अशी फिरवायची आहे. म्हणजे आपण तुमरुका असं म्हटलं आणि एक वेळेस फिरवली, तुमरुका म्हटलं दुसऱ्यांदा फिरवली, तुमरुका म्हटलं तीन वेळेस फिरवली, असं करत करत आपल्याला हळूहळू एकवीस वेळा तुमरुका हे नाव घेऊन ती मुडी महादेवाच्या पिंडीभोवती गोल गोल फिरवायची आहे. तर गोल कशा प्रकारे फिरवायची, तर ज्याप्रमाणे आपण आपल्या देवघरात नैवेद्य दाखवतो तेव्हा हातात पाणी, उजव्या हातात पाणी घेऊन जसं पाणी आपण देवाभोवती फिरवतो सरळ हाताने, तशीच ती मुळी देखील गोल गोल फिरवायची आहे. बरोबर एकवीस वेळा तुमरुका हे नाव घ्यायचं आणि एकवीस वेळा ती मुळी फिरवायची आहे. मुळी फिरवून झाल्यानंतर ती मुळी हातात घेऊन आपल्या स्वतःचं नाव घ्यायचं, आपल्या गोत्राचा उच्चार करायचा, आपल्या पतीचे नाव घ्यायचं. त्यानंतर तिथेच बसून ती मुळी त्या धाग्यामध्ये बांधायची. त्या धाग्यात बांधल्यानंतर जर तुमचं महादेवाचं मंदिर खूप मोठं आहे आणि महादेवाच्या मंदिरात नंदी महाराज असतातच, जर ते तिथे मंदिरात म्हणजे शिवपिंड जिथे आहे त्याच्या थोडे बाहेर असतील तर तिथे येऊन नंदी महाराजांच्या उजव्या साईडला आसन टाकून बसायचं आणि उजव्या साईडला बसल्यानंतर तिथेच मंदिरातच ती मुळी महिलांनी आपल्या कमरेला बांधायची आहे. ती मुळी बांधून झाल्यानंतर आपण जे घरून पिंपळाचं पान घेऊन गेलेले आहे ते पान पती पत्नी दोघांनी मिळून एकच पान न्यायचंय. ते पान दोघं पती पत्नींनी मिळून महादेवाच्या पिंडीवर ठेवायचं आणि ते पान ठेवताना अवधूतेश्वर महादेव असं म्हणून ते पान तिथे ठेवायचं आहे. ते ठेवून झाल्यानंतर थोड्या वेळानंतर म्हणजे दोन ते तीन मिनिटांनी ते पान परत उचलून आपल्या घरी आणायचं व रात्री गाईच्या दुधामध्ये ते पान टाकून ते दूध चांगलं उकळून घ्यायचं आणि एक एक कप वेगवेगळं असं पती पत्नींनी प्यायचं आहे. अशा प्रकारे हा संपूर्ण विधी करायचा आहे. पांढऱ्या रुईच्या झाडाची मुळी आपण एक दिवस अगोदर सुद्धा घरामध्ये आणू शकतो. सातव्या दिवशी जरी तुम्ही ती मुळी तोडून आणली आणि लगेच उपाय करायला गेले तरी चालत आहे. हा उपाय केल्यानंतर अगदी दोन ते तीन महिन्यातच तुम्हाला रिझल्ट मिळतो. त्यासोबतच तुम्ही पशुपतीचं व्रत जर केलं तर उत्तमच होईल. यानंतर जर मंदिर जवळ असेल तर रोज महादेवाच्या मंदिरात जाऊन एक तांब्याभर पाणी श्री शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणून महादेवांना समर्पित करायचं आणि आपली इच्छा बोलायची आहे. किंवा महादेवाचं मंदिर खूप दूर असेल तर घरातच आपल्या घरामध्ये जी शिवलिंग असते ती शिवलिंग चांगल्या खोल अशा भांड्यात ठेवायची, म्हणजे एखादा वाटका वगैरे जो असेल त्याच्यामध्ये ठेवायची आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून एक तांब्याभर पाणी घरातच महादेवाच्या पिंडीवर आपण समर्पित करायचं आहे आणि ते समर्पित केलेल्या पाण्याचं आचमन करायचं आहे. उरलेलं पाणी आपण झाडांना देखील टाकू शकतो किंवा घरात किंवा घरात शिंपडले तरी. तर ह्या उपायाने बऱ्याच जणांना अपत्य प्राप्ती झालेली आहे. मनात कुठलीही शंका न ठेवता हा उपाय करायचा आहे. अगदी डिटेलमध्ये म्हणजे एकूण एक माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगितली गेलेली आहे. तर हा उपाय ज्या पद्धतीने सांगितलेला आहे त्याच पद्धतीने करायचा आहे. जर तुम्हाला या उपायाबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट करून विचारा. त्यासोबतच जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.